नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर व्यायाम झाल्यानंतर काय झालं, वरती आले मी व्हिडिओ बनवायला, पण माझी टिकलीच पडली. ते नेहमीचंच होतं. तर जाऊ दे, हा ते पडली तर पडली, आता काय परत खाली जा आणि वर या म्हणून म्हटलं असंच इथंच आता आलं तर एक ब्लॉग बनवू सकाळच्या सकाळच्या प्रहरी. तर कसं आहे, पितृपक्ष हा विषय खूप सध्या चालू आहे सगळीकडं. आपण वायटी सॉरी यूट्यूबवर पण बघतो आणि सगळीकडेच बघत असतो. तर हा सगळीकडं सध्या करंट विषय असं आपण म्हणू शकतो. तर काय झालं, मी जरा विचार केला, म्हटलं दरवर्षी पितरांना खायला घालायचं, हे करायचं, लोकांनी काही तर्पण करतात, कोण काय, म्हणजे अनेक प्रकार आहेत, मला इतके माहिती नाही. त्याच्यामागं शास्त्रीय कारणं पण असू शकतात, असं नाही की ते नसतील असं देखील मी म्हणणार नाही. कारण ज्या गोष्टीची आपल्याला शास्त्रशुद्ध माहिती नसते ते आपण चुकीची गोष्ट कुणालाही सांगायची नाही, एवढं मला कळतं. तर कसं झालं, मी म्हटलं हे सगळं आपण आता पृथ्वीवरती आपलं कर्म करत असतो, अनेक विविध प्रकारच्या गोष्टी करत असतो. तर आपण म्हणजे काहीतरी अपेक्षा ठेवून नेहमी जगत असतो, नेहमी तर नेहमी अपेक्षा ठेवून अपेक्षा ठेवून अपेक्षा ठेवून जगल्यामुळं तर असं होत नसेल का की बाबा आपल्या काहीतरी अपेक्षा पूर्ण व्हाव्यात आणि त्या कोणीतरी पूर्ण कराव्यात म्हणून आपल्या मृत्यूच्या पश्चात काहीतरी कर्मकांड, काहीतरी क्रियाकर्म करायला पाहिजे. हे एक त्यामागचा म्हणजे हेतू असावा. पण मी काय की की हे सगळं आपल्याला करणं गरजेचंच आहे का आणि हे आपण टाळू शकतो का? तर मुळात आपण कोणाकडून अपेक्षा नाही ठेवल्या तर ह्या गोष्टी आपण नक्कीच टाळू शकतो असं मला एकशे एक टक्के वाटतं. आता माझं प्लॅनिंग कसं आहे बघा, कधी ना कधी आपण पितरांच्या यादीत जाणार याबद्दल कुणाचं दुमत असू शकणार नाही. पितरांच्या यादीत जाण्यापूर्वी आपणच आपली कर्म क्लीन करून जायचं. म्हणजे मुलांकडून अपेक्षा ठेवायच्या नाहीत, नवऱ्याकडून ठेवायच्या नाहीत, सुनांकडून ठेवायच्या नाहीत, आईवडिलांकडून ठेवायच्या नाहीत. म्हणजे बघा, आपण एखाद्यानं दिलं, प्रेमानं दिलं तरी देखील त्याला आपण परतफेड करायला पाहिजे, ठेवायचं नाही ते शिल्लक. जे आपल्याला आपलं काही कर्म हे साठवायचं नाही, हे माझं साधं आणि सिंपल लॉजिक. आता तुम्ही म्हणाल आता हे तुम्ही आता लॉजिक सांगताय, पण तुम्ही प्रत्यक्षात काय करता? तर गेले पंचवीस वर्षात मी माझा एक नियम पाळला आहे, तो म्हणजे कुणाचं काही घ्यायचं नाही आणि त्याच्यापुढं असं नाही की कुणाला काही द्यायचं नाही, द्यायचं पण दिल्यानंतर ते दिलेलं पूर्ण विसरून जायचं. कळालं? आपण कुणाला काय दिलं हे पण पूर्ण विसरून जायचं. सिम्पल फंडा. आणि दुसरं, समजा आपण आपल्याला मला आता बाबा साडी हवी तर मी घरातल्यांशी किंवा नवऱ्याशी किंवा मुलांशी किंवा कुणाशी, आईवडिलांशी, ह्या सर्वांशी हट्टानं कुठलीही गोष्ट कधीच मागितली नाही किंवा बोट दाखवून कुठली गोष्ट गेल्या पंचवीस वर्षात अजिबात मागितली नाही. आणि मला असं वाटतं की जर मनानं वेगळं, मुक्त आणि छान असं जर तुम्हाला जीवन जगायचं असेल आणि आपल्या पश्चात कुणाला तर कर्मकांड करून आपली जी भटकंती आहे ती थांबवावी लागत असेल तर आपल्या जीवनाचा हेतू काय आहे सांगा. असं म्हणतात की जर कोणी दिलं तर आपण त्याला दुप्पट परत करावं. म्हणजे शेजीचं देणं सवाई लेणं, एकपट घ्यावं आणि दुप्पट द्यावं. कळालं? दिलं तर आपण ते लगेच परतफेड करायचं. तर कसं आहे, हा माझा विचार आहे की बाबा आपल्या पश्चात आपल्या मुलांना आपण अजिबात त्रास द्यायचा नाही आणि आपलं जे आहे ते शेवटपर्यंत आरोग्य असेल, आपलं मानसिक आरोग्य हे आरोग्याच्या सोबत खूप महत्त्वाचं आहे आणि आरोग्य चांगलं असलं तर मानसिक आरोग्य निश्चित चांगलं राहतं. तर माझं एक मत असं आहे आणि ते मी पंचवीस वर्षापासून पालन करते की आपण आपली कर्म क्लीन ठेवायची, क्लीन. आणि आपल्याला या मृत्यू पश्चात कुणी वरती जाण्यासाठी आपली कामं सोडून आपल्याला मदत करता कामा नये. बघा, ते त्यांचं बघायचं त्याने का तुमचं बघायचं? तुम्ही अर्धवट सगळ्या इच्छा अपेक्षा ठेवून वरती गेलाय आणि दुसऱ्यांना वाटतं की नाही नाही माझ्या मम्मीची ही अपेक्षा राहिली होती, तिला विमानानं फिरायचं होतं, ती सारखी माझ्या मागं लागली, तिचे दागिने तिला एक ह्या लेकीला एक त्या लेकीला एक ह्या लेकाला एक त्या लेकाला द्यायचे होते, तिला तिचे पैसे अमुक तमक्याला द्यायचे होते, किंवा तिची ही ही अपेक्षा होती, तिला घरात अशी अशी रूम पाहिजे होती. जे आहे ते जिंदाबाद आणि जे नाही त्याचा विचार डोक्यातनं काढून टाकायचा. आणि मग आपल्या पश्चात कोणालाच असं वाटलं नाही पाहिजे की आपण जावं थोडासा भात आणि दही घेऊन स्लॅबवर तरी निदान ठेवावा. आणि ठेवलाच, एखाद्याला वाटलं चला सगळे ठेवतात म्हणून आपण पण ठेवूया, म्हणजे कुत्सितपणानं नव्हे प्रामाणिकपणानं सांगते. जर वाटलं की चला आपण हे सगळे ठेवतात तर आपण पण ठेवूया म्हणून करायचं म्हणून भरपूर कर्मकांड होत असतात एकमेकाचं बघून त्या प्रकारे. तर वाटलंच तर आणि ठेवलंच प्रेमानं, चला माझ्या काय मम्मीच्या जास्त अपेक्षा नव्हत्या, पण चला आपण किरकोळ तरी निदान ठेवू तिची एक स्मृती म्हणून. एक वर्षभर आपलं प पहिलं वर्ष वर्षभर तरी काय ना काय घरात आपल्या नावानं काहीतरी काहीतरी कर करणं चालू असतं. आणि वर्षाच्या वर्ष पूर्ण होताच एक कार्यक्रम असतो, तो तुम्हाला माहिती आहे, आता त्याचं नाव पण घ्यायला नको, ते तुम्ही समजून घ्या. तर जर समजा घातलंच एखाद्यानं प्रेमानं तर खातील कावळे वगैरे, ते निसर्गातले जीव खातील, खाऊ देत. पण आपण कोणाला त्रास देतोय, आपण कोणासाठी त्रासदायक ठरतोय हे नाही होणार. आणि हे न होणं हे खऱ्या अर्थानं पितृ पंधरवड्याचं मला वाटतं हे एक गणितच आहे की बाबा असं काय होऊन दे व्हाय होऊन द्यायचं नाही. आणि आपण आपलं आयुष्य व्यवस्थित क्लीन निरपेक्ष भावनेनं आणि सुंदर जगावं. कशाला कोणाला नैवेद्य ठेवायला हवा, हे ठेवायला, आपल्यापासून सुरुवात करायची. आणि त्याच्यात भ्यायचं काय, आता मी मग मी काय मरणार आहे का, मग तू काय बघून आले का कधी मरणार आहे, टाईम टेबल माहीत आहे का, काय माहीत नाही. तर एनी टाईम माणूस जाऊ शकतो. फक्त एक करायला पाहिजे की आपली कर्म नीट ठेवायची आणि खालून कोणालाही आपल्याला वरती ढकलण्यासाठी कुठलेही प्रयत्न करायला लागू नयेत, कुठल्याही देवाला जावायला लाग जायला लागू नये, गंगा तीर किनारे जाऊन मुक्तीसाठी प्रार्थना करायला लागू नये. आणि आपल्यासाठी करायचं झालं तर आपल्या नावानं कुणीतरी अन्नदान करावं, गरजूंना, मुक्या प्राण्यांना. हे सिम्पल लॉजिक आपण सांगून जाऊ शकतो मुलांना, पण स्वतःच्या मुक्तीचा प्रयत्न स्वतःच करायला पाहिजे. त्यामुळं पितृ पंधरवड्याच्या यादीत आपलं नाव गेलं तर ते अतिशय सात्विकतेनं जावं, एवढंच. मला पटदिशी सुचलं, चटकन सांगितलं. मोठेपणा वगैरे काय वाटून घेऊ नका, हा काय मोठेपणा नाही. हे आपण बऱ्याच वर्ष वाचलेल्या मिळवलेल्या ज्ञानाचं आणि कृतीत आणलेल्या गोष्टीचं अंतःकरणापासून केलेलं प्रकटीकरण आहे. Good morning. आवडलं असेल तर लाईक करा, जबरदस्ती नाही, उगाच माझा लाईकमध्ये जीव अडकायचा. तुम्हाला आवडलं असेल तर तुमची इच्छा. चला तर मग बाय बाय बाय.